उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे आयुष्याच्या पुन्हा पेटवा मशाली. मुख्यमंत्री eknathshinde, गृहमंत्री उपमुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या या ट्रिपल इंजिनच्या सरकारच्या काळामध्ये कल्याण पूर्वमध्ये आमदार गणपत गायकवाड हे पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात असलेल्या shivsena पक्षाच्या शहर प्रमुखाला महेश गायकवाडला गोळ्या घालतात. त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल होतात, तरी देखील ते म्हणतात की मला पश्चाताप होत नाही. विरोधी बाकावरचे विरोधी नेते खास uddhavthackeray असं म्हणतात, गणपत गायकवाड यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याच्या आधी चौकशी करा, मी काही त्यांचं समर्थन करत नाही. उद्धव ठाकरे यांना गणपत गायकवाड यांची बाजू घ्यायची नाही असं ते सांगतात कोकणच्या सभेमध्ये, कारण की गणपत गायकवाडनी असं म्हटलेलं असतं की eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांना देखील दगा दिलेला आहे. हे उद्धव ठाकरेंना हे वाक्य जास्त भावलेलं असतं. वयोवृद्ध नेते, ज्येष्ठ नेते शरद पवार असं म्हणतात की राज्य कोणत्या दिशेने चाललेलं आहे हे या घटनेवरून दिसतंय. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आपल्याला असं वाटलं असेल की हे मी काय नव्याने सांगतोय, हे तर आम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. हे आता जसं एखाद्या चित्रपटामध्ये, नाटकामध्ये, कादंबरीमध्ये सुरुवातीला येतं की या कलाकृतीतील सर्व पात्रे हे काल्पनिक आहेत आणि यांचा दुरान्वयाने कुठल्याही व्यक्तीशी संबंध नाही. आता असं लिहायची गरज नाही, आता तुम्ही थेट लिहा. काय लिहा? या कलाकृतीमधील सर्व पात्रे ही वास्तवातील आहेत आणि या प्रत्येक पात्राचा प्रत्यक्ष घटनेशी संबंध आहे, ही घटना वास्तवातील आहे, असं बिनधास्तपणे धाडस करा. अशा प्रकारचं प्रोत्साहन हे कुणी दिलंय? मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलंय. कुठे दिलंय त्यांनी? 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला संबोधित करताना त्यांनी म्हटलेलं आहे. ऑनलाईन ते बोलत होते. ते म्हटले, काल माझ्या जरा डोळ्याला इजा झाली, त्यामुळं मी काही येऊ शकलो नाही, कारण माझी बारीक नजर ही राज्याच्या विकासावर असल्यामुळं मला काही वेळ मिळाला नाही, असं ते म्हटले. दुसरं त्यांनी असं म्हटलं की आता तुम्हाला साहित्यिकांनी आता राजकारणाचे विषय बिनधास्तपणे लिहिले पाहिजे. बिनधास्तपणे हा शब्द माझा आहे. त्यांनी असं म्हटलं की सध्या राजकारणाची जी काही परिस्थिती आहे ती अतिशय साहित्यिकांना पोषक आहे आणि त्यामुळं ही परिस्थिती लक्षात घेऊन, ही संधी लक्षात घेऊन, त्यांना पुन्हा कधी अशी संधी मिळणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी आपलं साहित्य लिहावं.
असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आज संध्याकाळी ते बोललेलं आहे. बघा maharashtra मध्ये काय वातावरण आहे आणि किती कॅज्युअली घेतलं जात आहे. तिकडं अजितदादा पवार हे बारामतीला आता ही शेवटची निवडणूक कधी होणार आहे काय कुणास ठाऊक असं म्हणून शरद पवारांच्या पुन्हा वृद्धत्वावर घसरलेले आहेत. आणि मी सांगतो त्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं आहे, ते तुम्ही केलंच पाहिजे असं त्यांनी दम भरलेला आहे त्यांच्या भाषेमध्ये. devendrafadnavis वेगवेगळ्या आपल्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत. काल ते गहिनीनाथ गडावर गेले, बोलले, त्यांनी एकदम कवनं ऐकवलेली आहे. म्हणजे maharashtra त काय चाललेलं आहे, कल्याण पूर्वमध्ये जी काही घटना घडलेली आहे, उल्हासनगरमध्ये जी काही घटना घडलेली आहे, त्याचं कशाचंही स्वैरसुत कोणाला नाही आहे. आपापल्या पक्षीय पातळीवर प्रवक्त्यांनी काय भूमिका मांडायची आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे त्यांना. आणि हा वैयक्तिक लढा, वैयक्तिक घटना आहे ती, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं काही फारसं मनावर घेऊ नका. महायुतीचं सरकार हे कसं बळकट आहे हे असं भासवलं जात आहे, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती काय? गृहमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी एवढी मोठी लाजीरवाणी घटना घडून देखील त्यांनी कल्याणला भेट दिली का? जे जखमी झालेले आहेत महेश गायकवाड, तुमच्या सत्तेमध्ये बसलेल्या त्या पक्षाचे, shivsena पक्षाचे ते शहर प्रमुख आहेत, त्यांना तुमच्या भाजपच्या आमदाराने गोळ्या झाडलेल्या आहेत त्यांच्या अंगावर. तर तुम्हाला गृहमंत्री म्हणून तिकडे जायला आज वेळ मिळाला नाही. तिकडे गेले कोण? शंभूराज देसाई, जे गृहराज्यमंत्री गेले. ते कुणाचे आहेत ते गृहराज्यमंत्री? कोणत्या पक्षाचे आहेत ते? एकनाथ शिंदे यांचे खास बिनीचे शिलेदार आहेत. ते तिकडे गेले, त्यांनी महेश गायकवाडांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांना असं पत्रकारांनी विचारलं की उद्धव ठाकरे यांनी जे काही म्हटलेलं आहे की गणपत गायकवाड यांनी जे काही आरोप केलेले आहेत मुख्यमंत्र्यांवर, त्याची चौकशी तुम्ही करणार का? त्याचं मनावर घेणार का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केवढा पैसा दडलेला आहे किंवा काय त्यांनी गद्दारी केलेली आहे त्यांच्याशी, याचा शोध तुम्ही घेणार का? त्याची उच्चस्तरीय तुम्ही चौकशी करणार का? असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय? शंभूराज देसाई काय म्हटले, मी दौऱ्यावर होतो त्याच्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलले हे मला माहिती नाही. आता मला सांगा, सध्याचं जे माध्यम आहे भ्रमणध्वनी, ते कुठेही उपलब्ध आहे तुम्हाला 24 तास, तरी ते नाकारायचं. दुसरीकडं भारतीय जनता पक्षाचे सगळे प्रवक्ते, त्यांचे सगळे म्होरके, त्यांचे समर्थक हे काय बोलतात आहे की नाही नाही ते पक्षाचा काय संबंध नाही, ते वैयक्तिकच घटना आहे. जसं छगन भुजबळ काल बोलले की काय फडणवीसांनी सांगितले का गोळ्या मारा म्हणून, ते वैयक्तिक भांडण आहे असं म्हणून त्यांनी टाळलं. आता छगन भुजबळ हे भाजपचे प्रवक्ते नाही आहेत, परंतु भाजपच्या आशीर्वादाने त्यांचं सगळं मस्त चालू आहे. याच भाजपने त्यांना ईडीच्या धाक दाखवून त्यांना 2-2.5 वर्ष जेलमध्ये सडवलेलं आहे. पण आता तर त्यांना निर्दोषत्व मिळालेलं आहे सगळ्या पद्धतीचं, त्याच्यामुळे त्यांचा आवाज, शेरो शायरी एकदम जबरदस्त त्यांनी सुरू केलेली आहे. असे अनेक पात्र आहेत बघा. आणि जर हे maharashtra ला काळीमा फासणार आहे तर मग तुम्ही एवढं उजळ मात्याने फिरूच कसे काय शकता? कारण की तुमच्या हातात काय सत्तेची दोरी आहे, सत्तेवर तुम्ही बसलेला आहात. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, devendrafadnavis हे उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, uddhavthackeray हे ज्येष्ठ विरोधक नेते आहेत, शरद पवार हे वयोवृद्ध ज्येष्ठ नेते आहेत. यांना कोण विचारणार? आता बघा, 96 जे साहित्य संमेलन झालं होतं मागच्याच वर्षी, ते कुठे झालं होतं? ते वर्ध्यामध्ये झालं होतं. मग तिथं वर्ध्यामध्ये त्या संमेलनामध्ये माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर हे अध्यक्ष होते. त्यांनी सांगितलं की वर्ध्यात संमेलन होत आहे, मग आता सूत कताई करणारा तो गांधीजींचा चरखा भेट दिला पाहिजे. आणि मग त्या चरखा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आला, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना देण्यात आला. आणि मग ते चरखा ते फिरवतात आहे. कशा प्रकारे गांधीजींचा अहिंसावादाचा तो चरखा ते फिरवतात आहे हे आपल्याला दिसतंय. बरं, ही एक घटना आहे का? अशा अनेक घटना आहेत. हा गुंड, आता ते अजित पवारांना विचारलं की तुमचा मुलगा पार्थ पवार त्या मारणे नावाच्या गुंडाला भेटला? नाही नाही, ती त्याची चूक होती वगैरे असं ते म्हटलंय, पण तो भेटलाय. हे अशा कितीतरी घटना चालू आहेत. इकडं उद्धव ठाकरे कोकणच्या दौऱ्यावर नारायण राणे यांच्या कुडाळमध्ये, सिंधुदुर्गमध्ये इकडं तिकडं भाषण करतात आहे. त्यांना गणपत गायकवाडांनी एक मोठा हातामध्ये कसं आहे मोठा हत्यार दिलेलं आहे. मग ते काय म्हटलेले आहेत बघा, ते असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री यांच्यावर गणपत गायकवाड यांनी जे काय आरोप केलेले आहेत त्याचं काय, असा तो प्रश्न ते उच्च रावात विचारायला लागलेले आहेत. मग आता ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे शिवसेनेमध्ये होते, म्हणजे मूळ शिवसेनेमध्ये, त्यावेळेला नगर विकास खातं हे त्यांच्याकडे होतं. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं होतं एकदा की माझ्याकडे नगर विकास खातं ठाकरे सरकारच्या काळामध्ये जरूर होतं, परंतु त्या मी मंत्रालयामध्ये जायचो तर मला तिथं गेल्यानंतर कळायचं की माझ्या फाईल आधीच कुणीतरी ओके करून टाकल्या आहेत किंवा रिजेक्ट करून टाकलेल्या आहेत, म्हणजे माझ्या हातात काही कारभार ना, तर मी नावापुरता नगर विकास मंत्री होतो. आज मुख्यमंत्री असताना आपल्या हातातच ते नगर विकास खातं आहे.
म्हणजे काय की प्रत्येक फाईलवर काय मलिदा कमवायचा आहे, काय कमिशन कमवायचं आहे, बिल्डरला कोणत्या बिल्डरला खुश करायचं आहे, नगर विकास आराखड्याचं काय करायचं आहे, अमुक काय करायचं आहे, तमुक काय करायचं आहे, याचे सगळे निर्णय आळीपाळीने उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडेच होते की नाही. मग आता ही जी काही घटना घडलेली आहे, maharashtra आने काय म्हणायचं आहे? सर्वसामान्य जनता, पत्रकार जे समतोल बुद्धीने बोलतात त्यांच्या घरातले लोक म्हणतात तुम्ही एवढं असं भडक बोलू नका, कारण की उद्या तुमच्यावरही तुमच्याही जीवाला धोका होऊ शकतो. सर्वसामान्य माणूस भयभीत झालेला आहे. कल्याणमध्ये आज भाजप कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे इरेला पेटलेले आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि याच्यानंतर हे सुडाचं राजकारण पुन्हा चालू राहणारच नाही. हे कशावरून? कारण की गेल्या 1-1.5 वर्षापासून महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यामध्ये जे तू तू मैं मैं चालू आहे ते थांबवण्यात यांना पक्षश्रेष्ठी जे आहेत त्यांना आपल्याला यश आलेलं नाही आहे. तुम्ही तिकडे दही अंड्या फोडण्यात, मोठमोठे इव्हेंट करण्यात हे सगळे दंग आहात तुम्ही. आणि हा सगळा जो पैसा उपलब्ध होतो, मग काय कुणी म्हणायचं ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गणपत गायकवाड यांचं एका बारमध्ये पार्टनरशिप होती, मग त्यांचं काय झालं वगैरे, त्यांच्या पैशावरून तो वाद आहे. मग ते 100-150 कोटी आहेत का 200 कोटी आहेत हे काय माहिती आहे लोकांना. परंतु हे होत आहे आणि त्याच्यातूनच हे सगळे काही जो उद्रेक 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 हा शब्द चुकीचा ठरणार आहे इथं, पण जो काही विध्वंस केला जातोय तो विध्वंस आपल्याला समोर दिसतोय. मग आता एकनाथ शिंदे जसं आज म्हणाले की आता ही साहित्यिकांना मोठी संधी आहे, तसं devendrafadnavis हे वर्ध्याच्या संमेलनामध्ये मागच्या वर्षी काय बोलले होते? हो, चांगलं स्क्रिप्ट आम्हीच पुरवतो, तुम्ही चांगली कला तिथं सादर करा, नाट्यकला सादर करा, सगळं आम्हीच तुम्हाला पुरवतो. त्याच्यानंतर अखिल भारतीय नाट्य संमेलन जे पिंपरी चिंचवडला झालं, प्रशांत दामले यांनी ते घेतलं. प्रशांत दामले हे नाट्यकलावंत आहेत, जागतिक कीर्तीचे मराठी कलावंत आहेत ते. त्यांची स्तुती त्यांनी भरपूर केली आणि त्यांनी सांगितलं की मला ते भाषण करताना ते असं म्हटले, मला सिंहासन पिक्चर आठवतो का की त्याच्यामध्ये गळ्याला पट्टा लावणारा मुख्यमंत्री आहे म्हणून. ऐ शाबास. म्हणजे आता बघा हे उद्धव ठाकरेंना होतं की जसं एकनाथ शिंदे म्हटले होते की आम्ही जसं नवीन सरकार स्थापन केलं, खऱ्या अर्थाने आम्ही भगव्या युतीचं सरकार स्थापन केलं आणि मग यांना बाहेर पाडावं लागलं आणि यांच्या मानेचा पट्टा निघाला, डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी उपचार केल्यामुळं तो निघाला, असं ते म्हटले होते. मग आता ते सगळं चालू आहे राजकारण.
मग आता गणपत गायकवाड यांच्यावर नवीन नवीन गुन्हे दाखल होतात आहे की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे, तो आज झालेला आहे गुन्हा. का झालेला आहे तो? जाधव नावाचं जे कुटुंब आहे त्यांनी असं सांगितलं की महारवतनाची जागा आम्हाला 1980 साली मिळाली, आम्ही एका विकासकाला ती सांगितलं होतं की तू डेव्हलप करून दे, मग त्यांनी आम्हाला काही जुजबी हजार रुपये काही थोडेसे पैसे देऊन हे केलं आणि तो जबरदस्तीने आमच्यावर असं लिहून घेत होता. परंतु आमदार गायकवाड यांनी काय केलं, त्या विकासकाला पाठिंबा दिला, त्या डेव्हलपरला पाठिंबा दिला आणि मग ते आमच्याकडं दहशतीने आमच्याकडून लिहून घेत होते असं त्यांनी आरोप केला. आणि आता काल जी काही घटना घडलेली आहे, महेश गायकवाड यांच्यासारख्यावर जर गोळीबार होत असेल आणि तो भर पोलीस ठाण्यामध्ये होत असेल तर आमच्या कुटुंबाच्या जीविताचं काय, आम्हाला संरक्षण द्या. मग आता हे ते सगळं टीव्हीवर सगळे ते टीव्हीवर सोशल मीडियामध्ये जेवढे व्हिडिओ प्रकार झालेले आहेत ते लक्षात घेऊन ते गुन्हा दाखल करावा लागला आमदार गणपत गायकवाड यांच्या विरुद्ध. बरं, आमदार गायकवाड हे बघा, जसं काल मी आपल्याला म्हटलं होतं, ते रात्री गोळीबार करतात, त्या गोळीबार करतात, बिनधास्तपणे करतात, त्याच्यानंतर ते सकाळी एकदम ताजे तवाने होऊन कोर्टामध्ये जातात, तिथंही ते एकदम उच्च रावामध्ये कसे काय बोलू शकतात. म्हणजे गृहमंत्री यांचे काही अधिकारी, मुख्यमंत्री eknathshinde यांचे काही अधिकारी. आता जसं uddhavthackeray यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की ते व्हिडिओ CCTV footage लगेच बाहेर कसं आलं, काल आलं, ते गोळ्या झाडताना एक आलं, त्याच्यानंतर आज दुसरं जे आलं की वैभव गायकवाड म्हणजे गणपत गायकवाड यांचे जे चिरंजीव ते कसे अरेरावी करत आहेत, धक्काबुक्की कसे करत आहेत, असा एक व्हिडिओ CCTV footage आज बाहेर आलेला आहे. ते कशासाठी काढलं जात आहे? एरवी कुठल्याही घटनेचा CCTV footage हे काही सरकार लवकर काढत नाही किंवा पोलीस लवकर काढत नाही, हे कोण करत आहे? म्हणजे गणपत गायकवाड हा जो भाजपचा आमदार आहे यांनी किती मोठा अपराध केलेला आहे हे समोर आणतंय कोण, तर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या गटाकडून ते आणलं जातं. दुसरीकडे devendrafadnavis आपले कसं आहे की ते काही त्यांना भेट द्यायला वेळ म्हणजे त्यांना वेळ मिळालेला नाही, जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं, मग ते असे बिनधास्त आहेत. परंतु ते नुसते बिनधास्त कसे राहतील, निर्धास्त कसे राहतील? त्यांचं तिथं बसून म्हणजे त्यांच्या सागर बंगल्यावर बसून असेल किंवा maharashtra त अन्य ठिकाणी ते कुठे असतील, त्यांचा संपर्क राहत नाही का? maharashtra मध्ये दर तासाला काय घडतंय, कसं घडतंय याचे सगळे रिपोर्ट गृहमंत्र्यांकडं जातातच. आणि devendrafadnavis यांच्यासारखा जो कूटनीतिकार राजकारणी आहे त्यांच्याकडं तर ते जातातच. विरोधी पक्ष काय करतंय, सत्ताधारी काय करतंय, अमुक काय करतंय. आता ते एक संजय गायकवाड, ते कोण आमदार शिंदे गटाचे, ते असं म्हटले की भाजपचा तो सर्वे खोटा होता. मग तो कसा लगेच प्रवक्त्याला फोन गेला की प्रवक्ते तुम्ही सांगा. मग प्रवक्त्यांनी सांगितलं की ते तसं संजय गायकवाड यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे आणि त्यांनी आधी त्यांचं बघावं वगैरे वगैरे ते असं म्हटलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाला कसं आम्हाला भोगावं लागतंय सगळं की आम्ही निवडून आलो तर मग EVMमुळं निवडून आलो वगैरे अशी टीका सहन करण्याची आम्हाला सवय झालेली आहे वगैरे वगैरे असं त्यांनी भाजप त्या प्रवक्त्यांनी ते बोललेलं आहे. किती आटापिटा आटापिटा असा की हे आमच्या पक्षीय पातळीचं भांडण नाही हे सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांची मराठा आरक्षणाच्या संदर्भात मधली जी भूमिका आहे त्याच्यामुळे ते गरजवंत मराठ्यांच्या गळ्यातला आता ते ताईत बनलेले आहेत. मग आता आपलं काय असा प्रश्न devendrafadanvis यांना पडणं स्वाभाविक आहे. जसं काल आपण राजकारणाबद्दल भरपूर बोललेलं आहे ती असूया बरं, कुठलेही भावना शून्य राजकारण असतं बघा. जसं अजितदादा पवार बारामतीमध्ये बोलताना असं म्हटले की आता शेवटची निवडणूक म्हणून तुम्हाला भावनिकरित्या काय केलं जाईल, त्याची गळ घातली जाईल, मग तुम्ही तसं काय ऐकू नका, त्याला भरीला पडू नका तुम्ही. तर ती ना काय माहिती की ही शेवटची निवडणूक आहे की कधी येते ती. म्हणजे तुम्ही आता 83 वर्षांचे झाला, वयोवृद्ध झाला, निवृत्त व्हा, निवृत्त व्हा. आणि कसं आहे, माझा रस्ता मुख्यमंत्री पदाचा हा पुढे पुढे जाऊ द्या. आणि आता कसं आहे की सिंचन घोटाळा, साखर घोटाळा, अमुक घोटाळा, तो घोटाळा, याच्यातून कशी पूर्ण सुटका झालेली आता. आणि ती कुणामुळे झालेली आहे ते भारताचे पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री भारताचे यांच्यामुळे झालेली आहे. त्याच्यामुळे आता ते कसे विकास पुरुष झालेले आहेत आणि ते विकास पुरुष हे वंदनीय आहेत असं अजितदादा पवार आता सगळीकडे सांगत सुटलेले आहेत. मग बारामतीचा काय काय विकास केलेला आहे, किती अनुदान, किती फंड्स आणलेले आहेत वगैरे ते सगळं सांगतात. विरोधी पक्षाच्या आमदारांना काय फंड द्यायचे नाही. ज्या मागणी त्या म्हणजे ज्या तरतुदी आहेत वगैरे त्या सगळ्या ज्या आहेत त्या कोणासाठी आहेत, ते फक्त आपल्याला जो साथ देईल त्याच्यासाठी जाहीर करून टाकायचं. विधान परिषदेमध्ये विधिमंडळात ते जाहीर करून टाकायचं. आणि मग पुरवणी मागण्याच्या निमित्ताने पुन्हा जो मलिदा द्यायचा तो द्यायचाच. बरं, आधी पक्षा मला पाठिंबा देण्यासाठी जो मलिदा दिला जातो तो वेगळा, पुन्हा हा एक मलिदा वेगळा. कारण तो कसं आहे की निवडणुकीच्या मैदानामध्ये महायुतीचे म्हणून आपल्याला लोकसभेमध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून आणले पाहिजे आणि ते आणल्याशिवाय आपल्याला पुढे मुख्यमंत्री होता येणार नाही. मग आता आपल्याला अडथळा कोण आहे? मुख्यमंत्री eknathshinde हे आपला समोर मोठा अडथळा आहे. मग आता कसं जुजबी म्हणायचं नाही, ते जे आमदार गायकवाड जे बोलले त्यांच्या चेहऱ्यावर थोडासा तणाव होता, काहीतरी काहीतरी मग त्याच्यातून त्यांनी केलेलं काय वगैरे असं ते आपलं जुजबी ajitpawar असं बोलून गेलेले आहेत. म्हणजे हे सगळं जे ना, हा सगळा सारीपाट राजकारणाचा, हा सगळा जुगार, ह्या सगळ्या सोंगट्या, हे कसं आहे याला अनेक पदर आहेत बघा. असा पक्षीय पातळीवर की वैयक्तिक पातळीवर असं काही नाही. म्हणजे समाजकारणाचं राजकारण करायचं, छगन भुजबळ असतील, पडळकर असतील, यांच्या निमित्ताने OBCचा आवाज वाढवायचा. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना सांगायचं आहे की तुम्ही मराठ्यांचा प्रश्न सोडवा, पण तो कसा सोडवा तर ते तुमच्याच जबाबदारीवर सोडवा. तुम्ही चुकले तरी कसं आहे आम्हाला चांगलंच येते. आणि मग हे एकनाथ शिंदे यांनी काय सांगितलं वरिष्ठांना, दिल्लीश्वरांना, की मी हे आता मराठ्यांचं कसं आहे आपल्याकडून मतं म्हणजे आपल्या विरोधात जायला नको, महायुतीच्या विरोधात. म्हणजे शेवटी कसं आहे मिशन 45 आपल्याला सगळ्यांना मिळून सक्सेसफुल करायचं आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला केलंच पाहिजे. हे अंतर्गत सगळं जे काय असतं म्हणजे ठरवतात एक, करतात दुसरं, पण त्याच्यामधून फायदा शेवटी काय होणार आहे, निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काय फायदा होणार आहे, हेच सगळं बघितलं जात आहे. आणि maharashtra ने हेच बघायचं आहे काय. आता जसं साहित्यिकांना सल्ला दिला वर्ध्याच्या संमेलनात मागच्या वर्षी दिला, आता या संमेलनात अंमळनेरला जो आज संध्याकाळी जो सल्ला दिलेला आहे की तुम्ही संधी दौडू नका, ह्या राजकारणावर लिहा, पण तुम्हा ते सत्य जर लिहिलं तर ते तुमच्या पंतप्रधान narendramodi यांना चालणार आहे का, हे विचारा. कारण ज्या वेळेला मुख्यमंत्री devendrafadanvis होते 2015मध्ये, त्यावेळेला पुरस्कार वापसीची मोहीम साहित्यिकांनी maharashtra मध्ये का राबवली होती? दया पवार असतील किंवा बाकीचे अजून मोठमोठे साहित्यिक असतील, ते असं म्हटले होते 1975ची आणीबाणी ही आणि त्याचनुसार तितक्याच प्रकारे मोठी आणीबाणी सध्या चालू आहे. म्हणजे साहित्यिकांचे मुडदे पडत आहेत, विचारवंतांचे मुडदे पडत आहेत आणि सरकार मात्र काही करायला तयार नाही. एखादा चित्रपटाची कलाकृती असेल तो आपल्या विरोधात असेल की लगेच बंद पाडायचा, एखादी नाट्य कलाकृती असेल त्याच्यावर तेच बालन टाकायचं. मग शेवटी असा प्रश्न आता विचारायला जायला म्हणजे विचारला जातोय की हे साहित्यिक लिहित का नाही? कुठली नाट्य कलाकृती असेल किंवा इतर कादंबरी असेल, हे लिहित का नाही maharashtra च्या सध्याच्या राजकारणावर? मग एवढं जर वास्तव तुम्हाला समोर दिसतंय, ते धाडस का करत नाहीयेत, असा प्रश्न सगळीकडे समाज माध्यमातून इकडं तिकडं सगळ्या संमेलनामध्ये विचारवंत विचारतात. आता काही समाजवादी मंडळी जसे ते विश्वंभर चौधरी असतील किंवा ते आसिम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, हे निर्भय बनो असं म्हणून सगळीकडं सभा घेत आहेत. असे हे सगळं चालू आहे, सगळ्या बाजूने आपापल्या पद्धतीने चालू आहे. आणि मग त्यांच्याकडे तेवढ्याच कुत्सित हे काय डाव आहेत, हे काय असं आहे, हे तर यांच्यातून कसेच असेच अर्बन नक्सलिस्ट निर्माण होतात, म्हणजे मग यांच्यापासून धोका आहे वगैरे असं ते सगळं सगळे सगळे त्याची चर्चा इकडून तिकडून ती केली जाते. शेवटी मरतंय कोण, म्हणजे डाव्यांच्या आणि उजव्यांच्या मध्ये मरतंय कोण याचा विचार कोणी करत नाही, सामान्य माणूस करतोय. बरं, यांना यांचे सगळे अपराध डोळ्यासमोर दिवसा ढवळ्या बिनधास्तपणे होतात, तरी यांना प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला बोलावं लागतं. आता साहित्यिक का बोलवतात हो?
साहित्यिक यासाठी बोलवतात की साहित्यिकांना कसं आहे की ही याचा संमेलनाचा खर्च असेल किंवा अमुक अमुक याला 10 कोटीची देणगी, 15 कोटीची, 25 कोटीची देणगी, हे याच्यासाठी बोलवायचं आहे. बरं, ते बोलवायचं तर बोलवा, परंतु त्यांना त्यांच्याच म्हणजे त्यांची जी काही, आता तो अवकाश शब्द फार म्हणजे झुंबू शकतो, तो वापरता येणार नाही आपल्याला, परंतु यांना यांची जागा त्या त्या जागेवर ठेवून यांनी ऐकावं ना, बुद्धिमंतांचं ऐकावं आणि मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून, पंतप्रधान म्हणून तुम्ही जे काही तिथं देताय साहित्य क्षेत्राला किंवा नाट्य चळवळीला, ते काय तुम्ही तुमच्या खिशातले देत नाही ना, तुम्ही ते सरकारच्या तिजोरीत दिलं जातं ना, आणि सरकारचं ते परम कर्तव्य आहे, त्याच्यामध्ये काय एवढं विशेष आहे. परंतु हे असं सगळं होत आहे. त्याच्यामुळं कसं आहे की त्याच्यामुळं धाडसाने कोणीतरी लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि सतत लोकांचा दबाव हा कसा वाढेल याकडं लक्ष दिलं पाहिजे. आता हे बिचारे जे कार्यकर्ते असतात, सतरंजी उचलणारे, अमुक उचलणारे, तमुक उचलणारे आणि छोटे मोठे कंत्राट घेतात, त्यांना जगवावं लागतं. आता जलशिवार योजना असो, अमुक योजना असो, तमुक योजना असो, हे छोटे मोठे रेट लिस्टचे वरचे कामं द्यायचे, त्यांना जगवायचं. आता mumbai, ठाणे तिकडं जी काही चमचमीत जी काही परिस्थिती आहे काय, आता ते जसं aaditythackeray म्हणतात हे 24 तास mumbai चालली पाहिजे, अमुक चालली पाहिजे, कशासाठी? आणि हे सगळे जे बार अमुक धमुक जे काही 2 नंबरचे धंदे, लँड माफिया, ठाकरे सरकारच्या काळामध्ये ते सचिन वाजे असतील, अमुक असतील, तमुक असतील, हे सगळे प्रकार. बरं, हे एकमेकाचे कपडे फाडतात, एकमेकाचे नुसते कपडे फाडत नाही तर भर दिवसा पोलीस ठाण्यामध्ये एकमेकाच्या मेंदूच्या चिंधड्या उडवतात. सगळ्या रिव्हॉल्वर खाली केलं काल त्या गणपत गायकवाड, 6चे 6 फायर केले, राऊंड केले ते पूर्ण. ते कमी पडले म्हणून काय की त्या खाजगी त्याच्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा रिव्हॉल्वरमधून गोळ्या चालवल्या. इतक्या ही मोठा हिंसाचार. मग आता यांना तुमच्या विद्यापीठामध्ये इकडं तिकडं मुलांसमोर ज्या वेळेला हे लोक येतात, बोलतात, काय मुलांच्या मनामध्ये प्रश्न येतो की हेच ते आहेत महावीर महारथी, हे यांचे सगळे जे काही यांचे प्यादे काय करतात याची जबाबदारी आपल्या सोयीनुसार घ्यायची. मग आता कळव्यामध्ये असो, तुमच्यात कल्याणमध्ये असो, अंबरनाथ असो, डोंबिवली असो, कल्याण पूर्ण तो कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघ असो, याच्यामध्ये काय चाललेलं आहे? महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांचं काय कालचं ते भांडण आहे का?
कितीतरी दिवसांपासून चालू आहे. मग आता 3 टर्ममध्ये आमदार असलेल्या माणसाला त्या महेश गायकवाड यांनी आव्हान असं दिलं, त्यांनी बॅनरच लावले होते की भावी आमदार म्हणून महेश गायकवाड म्हणून, ते भाई म्हणून सगळीकडे आपले फिरतात, त्यांच्या मागे बऱ्याचशा समर्थकांचं त्यांचं टोळकं त्यांचं बरोबर असतं ते. आणि हे सगळं असं दहशतीचं राजकारण हे maharashtra मध्ये चालू आहे आणि आपण काय करायचं आहे, फक्त बघत बसायचं आहे. आता शेवटी जाता जाता मला गृहमंत्री devendrafadnavis यांना जसा सिंहासन पिक्चर त्यांच्या सोयीनुसार आठवला, ते अरुण सरनाईकची भूमिका होती मुख्यमंत्री म्हणून, ते आपले आजारी पडतात, ते सगळं आपल्या विरुद्ध कसा कट केला जातो हे सगळं ऐकून ते आजारपणाचं नाटक करतात म्हणा किंवा ते करतात ते सगळं. तसंच तो पिक्चर आठवला तर त्याच्यामध्ये शेवट काय, मंत्रालय आणि इकडच्या तिकडचं ते गलिच्छ राजकारण बघून त्याच्यामध्ये जो काही आपला दिनू तो पत्रकार म्हणजे निळू फुले हे शेवटी बाहेर येतात आणि तो त्यांना एक भिकारी भेटतो फुटपाथवर मंत्रालयाच्या गेटवर, तो भिकारी त्यांच्यासमोर हात पकडतो. निळू फुले अक्षरशः वेडे झालेले त्याच्यामध्ये दाखवलेले आहेत आणि तेच त्या भिकाऱ्यासमोर हात पसरतात आणि तो पिक्चर तिथं थांबतो. आता सिंहासन 2 हे लिहिण्याचं धाडस करणार कोण? कारण की आता मुख्यमंत्री eknathshinde आणि गृहमंत्री devendrafadnavis यांनी अभय दिलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.